Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
वृत्तपत्र लेखक मंचातर्फे शिक्षक दिन उत्साहात संपन्न. शिक्षक हा ज्ञानाचा दिवा असला पाहिजे, त्याने काळाप्रमाणे आपले ज्ञान अद्ययावत ठेवायला हवे, असे मत हिराचंद नेमचंद वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी व्यक्त केले. सोलापूर जिल्हा वृत्तपत्र लेखक मंच आयोजित पुरस्कार प्रदान सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव प्राध्यापक डॉक्टर शिवाजी शिंदे म्हणाले की, शिक्षकांनी भरपूर वाचन करावे. लेखक मंचाचे अध्यक्ष फैयाज शेख यांनी स्वागत करून प्रास्ताविक केले. रामकृष्ण अघोर, प्राध्यापक अशोक ममाने यांनी पुरस्कारप्राप्त मान्यवरांचा परिचय करून दिला. व्यासपीठावरील मान्यवरांचा सन्मान झाल्यानंतर स्वर्गीय मोदीनाबी मीर इसहाक शेख गुणवंत मुख्याध्यापिका पुरस्कार सॉलेहा अझीम हफीज वडवान यांना, तर स्वर्गीय विजयकुमार हिराचंद शहा गुणवंत मुख्याध्यापक पुरस्कार अनिल काशीनाथ पाटील यांना, तसेच गुणवंत शिक्षक पुरस्कार नाजनीन बादशाह कोरबू, महेश रेवण कोटीवाले व संतोष शिवाजी हंपे यांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. पुरस्काराचे स्वरूप सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ व पुस्तक देऊन गौरवण्यात आले. मयुरेश कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले, तर कार्यवाह सुनील पुजारी यांनी आभार मानले.
सर्वप्रथम सोलापूर जिल्हा वृत्तपत्र लेखक मंचाच्या वतीने आपला जो गुणवंत शिक्षक आणि आपल्या मुख्याध्यापकांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे, मी मनापासून आपले अभिनंदन करतो. माननीय फैयाजी असतील.
गुणवंत शिक्षक होते आणि अशा गुणवंत, ध्येयनिष्ठ, समाजनिष्ठ शिक्षकांचा सत्कार ज्या देशामध्ये त्यांचा सन्मान केला जातो, बहुमान केला जातो, तो देश, तो समाज निश्चितपणे महान समजला जातो. ज्या समाजामध्ये गुणवंत शिक्षकांची बूंद राखली जाते, दखल घेतली जाते, तो समाज निश्चितपणे सुसंस्कृतसुद्धा बनवला जातो. या ठिकाणी गुणवंत शिक्षकाचा सत्कार म्हणजे हा त्यांच्या अध्यापन कौशल्याचा सत्कार असतो, तो त्यांच्या ज्ञानाचा सत्कार असतो, तो त्यांच्या व्यासंगाचा सत्कार असतो, तो त्यांच्या विद्यार्थी निष्ठेचा सत्कार असतो. त्याचप्रमाणे तो त्यांच्या विद्यार्थ्यांच्या हिताविषयीच्या कळकळीचा, तळमळीचा, कृतिशीलतेचा सत्कार असतो. आणि म्हणून अशा शिक्षकांची आपण निवड केली, त्यांचा सन्मान माझ्या हस्ते आणि डॉक्टर शिवाजीराव शिंदे यांच्या हस्ते त्यांच्या अध्यक्षतेत केला, त्याबद्दल मी मंचाला धन्यवाद देतो आणि सर्व.